उद्धव ठाकरेंनी मोदींवर टीका करणं म्हणजे सूर्याकडे थोबाड करून थुंकण्याचा प्रकार. सोलापुरात पाऊल ठेवताच devendrafadnavis कडाडले. उद्धव ठाकरे यांनी पंतप्रधान मोदी यांच्यावर टीका करणं म्हणजे सूर्याकडे थोबाड करून थुंकण्याचा प्रकार आहे, अशी जळजळीत टीका राज्याचे उपमुख्यमंत्री नरेंद्र फडणवीस यांनी केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज भाजपचे उमेदवार राम सातपुते यांच्या प्रचारासाठी सोलापूरमध्ये येणार आहेत. या सभेपूर्वी devendrafadnavis आणि चंद्रशेखर बावनकुळे यांचे सोलापूरमध्ये आगमन झालेले आहे. सोलापूरमध्ये पाऊल ठेवताच क्षणी devendrafadnavis यांनी आक्रमक भाषेत उद्धव ठाकरे यांच्यावर हल्ला चढवला. पंतप्रधान मोदींनी सोलापूरमध्ये आलं पाहिजे अशी लोकांची इच्छा होती, त्यानुसार आम्ही मोदींना विनंती करताच त्यांनी आज सोलापूरमध्ये सभा घेतली. मोदी सोलापूरमध्ये येणार असल्याने या परिसरात प्रचंड उत्साह, आजची सभा भव्य होणार आहे असा विश्वास devendrafadnavis यांनी व्यक्त केला आहे.
काय सांगाल सर, कशा पद्धतीचा उत्साह आहे?
सोलापूरकरांची फार इच्छा होती की मोदीजींनी सोलापूरला आलं पाहिजे. आम्ही मोदीजींना विनंती केली आणि मोदीजींनी आज सभा दिलेली आहे. सगळ्या परिसरामध्ये प्रचंड उत्साह आहे. खूप लोकांना या ठिकाणी यायचं आहे आणि अतिशय भव्य अशा प्रकारची सभा या ठिकाणी होणार आहे.
सर, खरं उद्धव ठाकरे काल असं म्हणता आहेत की मोदींना मत म्हणजे भाजपला मत म्हणजे विनाशाला मत, विकासाला नाही. कसं उत्तर असेल?
उद्धव ठाकरेंना उत्तर देण्याचं कारण याकरता नाही, मोदीजींनी केलेला विकास पूर्ण देश पाहतोय आणि माझा उद्धवजींना सवाल आहे, तुम्ही केलेलं एक विकासाचं काम दाखवा, एक एक सिंगल. जीवनामध्ये कधी विकासाचं कुठलंच कार्य केलं नाही. 2.5 वर्ष मुख्यमंत्री राहिले, एक विकासाचं कार्य करू शकले नाहीत. त्यांनी मोदींबद्दल बोलणं म्हणजे सूर्याकडे थोबाड करून थुंकण्यासारखं आहे.
Bureau report, SBN Marathi, Solapur.